या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. खरं तर संपूर्ण मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची सेवा करण्यासाठी समर्पित आहे. बघा, मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपण माता लक्ष्मीचे व्रत करतो, दिवसभर उपवास करतो, आपल्या देवघरामध्ये किंवा देवघराच्या बाजूला अखंड कळसाची स्थापना करतो, माता लक्ष्मी समर्पित असणाऱ्या सेवांची सुरुवात करतो, श्रीयंत्र लक्ष्मीची मूर्ती असेल तर कुंकू अर्चन करतो, महालक्ष्मीची पोथी वाचतो. म्हणजे <coughs> जेवढ्या शक्य तेवढ्या सेवा आपण या महालक्ष्मी व्रतामध्ये करत असतो. कारण असं म्हटलं जातं की मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीचं व्रत धरलं किंवा महालक्ष्मीची सेवा केली तर आपल्या घरामध्ये भरभराट येते, घराची प्रगती होते, घरातील प्रत्येक व्यक्तीला यश मिळते आणि कायम स्वरूपाने आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता वास करते. बघा, <clears throat> आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मार्गशीर्ष गुरुवारी करावायचा एक अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. जे लोक उपवास धरतात त्यांनी करायचं आहे, जे लोक व्रत धरतात त्यांनी करायचं आहे, ज्या लोकांना एखाद्या कारणामुळे किंवा कुठल्याही एखाद्या गोष्टीमुळे व्रत करणं शक्य झालेलं नाही आहे किंवा ताई आम्हाला उपवास होत नाही, इच्छा असूनही आमच्याकडनं सेवा घडत नाही, अशा व्यक्तींनी सुद्धा आपल्या देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्याच्यासमोर हा उपाय करायचा आहे. बघा, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी आणि जे काही आपल्याला हवं आहे म्हणजे जे काही प्राप्त करायचं आहे ते मिळवण्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो लवंगाचा आहे. सगळ्यांनाच माहिती आहे की लवंग हे माता लक्ष्मीला विशेष प्रिय आहे. लवंग हे माता लक्ष्मीला आपल्याकडे खेचून आणतं. लवंगाचा सुगंध हा माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर करतो. म्हणून बघा, कुठल्याही लक्ष्मीच्या किंवा धनप्राप्तीच्या सेवांमध्ये आपण लवंग वापरतो. आता आपल्याला 21 लवंगा घ्यायच्या आहेत, फूलवाल्या 21 लवंगा घ्यायच्या आहेत. त्यासोबत थोडंसं सुगंधी अत्तर घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला लाल पिवळ्या रंगाचा एक कलावा, ज्याला आपण मौली धागा असेही म्हणतो, हे सगळं साहित्य <coughs> एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता सगळ्यात पहिले काय करायचं, एक लवंग आपल्या उजव्या हातात घ्यायची. देवघराच्या समोर किंवा जिथे तुम्ही पूजा मांडणी केलेली आहे तिथे एक आसन घालून बसायचं. तिथे छान बसल्यानंतर देवघराच्या समोर किंवा लक्ष्मीच्या समोर एक तुपाचा दिवा लावायचा. शक्यतो तुपाचाच लावा, नसेल तर मग तेलाचा लावा. ठीक आहे. यानंतर काय करायचं, आपल्या उजव्या हातात लवंग घ्यायचं. लवंग उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर छोटासा लाल धागा घ्यायचा आणि लवंगाला बांधायचा. लवंगाचं जे वरचं फूल असतं आणि खाली जो देठाचा भाग असतो, खालचा भाग, तर त्या भागाला लवंगा म्हणजे लवंगाच्या त्या भागाला हा धागा गुंडाळायचा. फक्त एक वेळा गुंडाळा आणि गाठ मारा. आता हे लवंग आपल्या उजव्या हातात घ्या आणि त्याला थोडंसं सुगंधी अत्तर लावा. लवंगाचं जे फूल आहे त्याला थोडंसं सुगंधी अत्तर लावा. आता या लवंगात माता लक्ष्मीला आपली जी काही इच्छा मनोकामना असेल ती मनोकामना सांगा आणि त्याच्यानंतर एक वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणा. एक वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं. नमस्ते सु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. हे महालक्ष्मी अष्टक म्हटलं की एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, एक वेळी महालक्ष्मी अष्टक म्हणून हे लवंग माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं. पुन्हा दुसरं लवंग घ्या, पुन्हा दुसऱ्या लवंगाला धागा गुंडाळा, पुन्हा हे लवंग उजव्या हातामध्ये घेऊन त्याला थोडंसं सुगंधी अत्तर लावा. पुन्हा आपली इच्छा व्यक्त व्यक्त करून एक वेळा व्यंकटेश स्तोत्र आणि एक वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणून हे माता लक्ष्मीला अर्पण करा. असे आपण घेतलेल्या 21च्या 21ही लवंगा अभिमंत्रित करून मंत्रस्तोत्रांचे पाठ करून, समजा तुम्हाला जास्त वेळ नसेल, ताई इतका वेळ नाही आहे किंवा आम्ही बसू शकत नाही, काहीतरी काम आहे किंवा नाही जमणार, अशा व्यक्तींनी 11 लवंगा घेतल्या तरीही चालतील. 11 किंवा 21 लवंगा तुमच्यावरती ते आहे. ठीक आहे. जेवढ्या शक्य तेवढ्या लवंग घेऊन प्रत्येक लवंगाला धागा बांधून सुगंधी अत्तर लावून ते अभिमंत्रित करून तुम्हाला माता लक्ष्मीच्या समोर अर्पण करायचे आहेत. संध्याकाळी 6, 6:30 वाजेपर्यंत ह्या लवंगा अशाच आपल्या देवघराच्या समोर ठेवायच्या आहेत. उचलायच्या नाही, हलवायच्या नाही, काहीच नाही. जे लोक संध्याकाळी 6, 7ला 8ला हा उपाय करतील त्यांनी कमीत कमी अर्धा तास तरी ह्या लवंगा माता लक्ष्मीच्या समोर ठेवायच्या आहेत. एक अर्धा तास पूर्ण झाला किंवा संध्याकाळी जर तुम्ही आत्ता हा उपाय केला तर संध्याकाळी 6, 6:30ची वेळ म्हणजे लक्ष्मीप्राप्तीची वेळ झाली की त्यानंतर काय करायचं, माता लक्ष्मीच्या समोर ठेवलेल्या इच्छाप्राप्तीच्या ह्या लवंगा सगळ्या काढून घ्यायच्या. ह्या सगळ्या लवंगा 21 11 ज्या घेतलेल्या त्या एक एक करत व्यवस्थित लवंगा काढून घ्यायच्या. आता छोटे 4 लाल रंगाचे कापड किंवा कागद घ्यायचे. चारही कापडांमध्ये किंवा चारही कागदांमध्ये 2-2 लवंगा घालायच्या. 2-2 लवंगा चारही कापडांमध्ये किंवा कागदांमध्ये घातल्या तर 8 लवंगा त्यामध्ये जाणार. आता कापड असेल तर त्याला गाठ मारा, कागद असेल तर त्याची पुडी करा आणि ह्या चारही पुड्या किंवा पोटल्या घराच्या 4 दिशांना ठेवा. लवंगाच्या ह्या 4 पोटल्या उत्तर, पूर्व, दक्षिण, पश्चिम या 4 दिशेला ठेवून द्या. त्याच्यानंतर ज्या काही लवंगा शिल्लक राहतील त्यातल्या 2 लवंगा तुमच्या घरातील कर्ता व्यक्तीच्या पॉकेटमध्ये किंवा पर्समध्ये ठेवा. तुमची मुलं काहीतरी यशप्राप्तीसाठी किंवा मुलं जर एक्झाम देत असतील, कुठल्या तरी महत्त्वाच्या कामासाठी इंटरव्ह्यूसाठी बाहेर पडत असतील तर 2 लवंग मुलांच्या पर्समध्ये ठेवा. तुमचे पती कष्ट करतात, कमावतात, 2 लवंग त्यांच्यासोबत ठेवा. 2 लवंग तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवा. यातले 2 लवंग तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा आणि बाकीचे जे काही राहिलेले लवंग आहेत हे तुम्ही तुमच्या <clears throat> महत्त्वाच्या ठिकाणी, जिथे पैसा येतोय, जिथे तुम्ही सोनं ठेवताय, जिथे तुमच्या घरामध्ये धनप्राप्ती होतीये, म्हणजे बाहेरून जे काही धन येतंय, जे काही थोडंफार कमी जास्त जे येतंय, आता आपली तिजोरी असते किंवा आपण आपल्या तिजोरीमध्ये सोनं ठेवतोय, तर त्या ठिकाणी राहिलेल्या ज्या काही लवंगा आहेत त्या ठेवून द्या. आता किती दिवस ठेवायच्या तर तुम्ही वर्षभर ठेवा, 6 महिने ठेवा, तुमच्यावरती ते आहे. तुम्हाला सांगते, अभिमंत्रित केलेल्या ह्या लवंगा जर आज तुम्ही अशा पद्धतीने आपल्यासोबत आपल्याजवळ ठेवल्या, तुम्हाला 24 तासात अनुभवायला सुरुवात होईल. तुमची कितीही कठीण इच्छा असेल त्या लवंगात तुम्ही व्यक्त केलेली ती पूर्ण होईल. कायम तुमच्यासोबत माता लक्ष्मीची कृपादृष्टी राहील. नेहमी पैसा येत राहील, बरकत येईल, पैसा स्थिर होईल, म्हणजे लक्ष्मी तुमच्याकडे स्थिर राहील. खूप कमी वेळा खर्च म्हणजे खर्च बऱ्याच वेळा आपला खूप जास्त असतो, पण हा उपाय केल्यानंतर खर्च जो आहे तो खूप कमी होईल आणि प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. ज्या लवंगा मी तुम्हाला आता अभिमंत्रित करून ठेवायला सांगितलेल्या आहेत त्या कायम तुमच्याकडे यश आणतील, कायम तुमच्याकडे प्रगती आणतील. बघा, खूप साधा सोपा उपाय आहे. मी गेल्या वर्षी अभिमंत्रित केलेल्या लवंगा अजूनही माझ्याकडे जशाच्या तशा आहेत. मी शेवटच्या गुरुवारी ह्या लवंगा ज्या आहेत त्या पुन्हा एकदा अभिमंत्रित करणार आहे. जुन्या लवंगा ज्या आहेत त्या एखाद्या झाडाखाली किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करणार आहे. म्हणजे तुम्ही वर्षभर ठेवू शकता. पुढच्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये ह्या लवंगा पाण्यामध्ये किंवा एखाद्या झाडाखाली विसर्जित करून पुन्हा नवीन लवंगा घेऊन ते अभिमंत्रित करून स्वतःसोबत ठेवू शकता. करून बघा, खूप चांगला अनुभव आहे. तुम्ही केल्याशिवाय कळणार नाही. नुसतं ऐकून थांबू नका. खूप साधा सोपा उपाय आहे. एक अर्धा तास तुम्हाला लागेल, पण या अर्धा तासामध्ये तुम्हाला त्याचा आयुष्यभर अनुभव येत राहील.